ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं,
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची माती आमची माणसाच्या आजच्या भागामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजचा विषय आहे फळं, फुलशेती आणि भाजीपाला क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य. या विषयावर आपण चर्चा करणारच आहोत, पण तत्पूर्वी माती आणि श्रमावर निष्ठा असली की ओसाड जमिनीतून सुद्धा सोनं पिकवता येतं ही उक्ती ज्यांनी सार्थ करून दाखवली असे आणि गेल्या 3 वर्षात पावसाचं प्रमाण कमी असून सुद्धा आपली स्वतःची 5 एकर जमीन आणि आणखीन 3 ते 3.5 एकर जमिनीवर विक्रमी उत्पादन घेऊन शेतकऱ्यांसमोर एक नवा आदर्श निर्माण करणारे असे Ravindra Kashinath Chavhan आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. त्यांचं मी स्वागत करतो. खूप खूप स्वागत आहे सर.
नमस्कार.
चव्हाणांबद्दल आणखीन एक सांगायचं म्हणजे यंदाचा दूरदर्शनचा 9वा Doordarshan Sahyadri कृषी सन्मान पुरस्कार रवींद्र चव्हाण यांना मिळालेला आहे, तेव्हा त्यांचंही आपण अभिनंदन करूया. त्याबद्दल खूप खूप अभिनंदन सर तुमचं.
Thank you sir, thank you.
चर्चेला आपण सुरुवात करण्यापूर्वी आपण एक पहिला प्रश्न मी आपल्याला असा विचारू इच्छितो की आपण सुरुवातीला टेलरिंग व्यवसायामध्ये होतात, मग अचानक शेती व्यवसायाकडे कसे वळलात?
माझा जातीवंत धंदा शिवणकामाचा, एक शिंपी समाजाचा मुलगा आहे मी.
बरोबर.
एक आमचा जातीचा व्यवसाय महाराष्ट्रभर कानाकोपऱ्यामध्ये संपूर्ण समाजाने तो घेतला, त्याचा संपूर्ण आदर्श घेऊन घेतला आहे.
बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर मी विचार केला की माझे दोघं मुलं, आमचा परिवार अशा कशा पद्धतीने चालेल या ग्रामीण एरियात राहून आपण, त्याच्यासाठी मी डाळिंबाकडे शेतीकडे वळावं मित्रांचं बघून, म्हणून मी शेतीकडे डाळिंबाकडे वळालो.
हम्म. हम्म. हम्म.
पुढच्या दृष्टीने पैसा मिळावा या दृष्टिकोनातून आपण डाळिंब किंवा शेतीकडे कुठे जरी आपण वळालो ते निश्चितपणाने फायदा होईल या दृष्टिकोनातून मी आणि मित्रांच्या सहकार्याने कुठेतरी त्यांचं बघून बघून आपण तरी डाळिंबाच्या शेतीकडे म्हणा किंवा फळभाज्याकडे वळावं बा या दृष्टिकोनातून मी तो विचार केला.
हां. बरोबर. हां. हम्म. हम्म. अच्छा, बर. आणि गावामध्ये RK teller या नावाने तुम्ही प्रचलित आहात, प्रसिद्ध आहात.
हो, पहिले टेलर व्यवसायच होता माझा, टेलर्स कामाचा.
बरोबर. बरं, मला सांगा, तुम्ही टेलरिंग व्यवसायाकडनं शेती व्यवसायाकडे वळलात आणि त्याच्यानंतर काही वर्ष तुम्ही परदेशात सुद्धा राहिल्याचं मला कळलंय.
तर त्यामागचं नेमकं कारण काय होतं? म्हणजे
हा, तिथं आमच्या सौदी अरेबियाला माझा मित्र गेलेला होता की त्यांनी सांगितलं की बाबा चला बाबा टेलरला आपण घेऊन जावं.
बर, अच्छा
आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचे जे कामं होते, एक लेबर ऑफिसर म्हणून त्यांच्याबरोबर मी काम करायला सुरुवात केली.
अच्छा.
तिकडचं जे वातावरण बघितलं साहेब, ते काही योग्य नव्हतं.
अच्छा.
आपल्या हिंदुस्थानच्या भारतातला मनुष्याला ते टेम्परेचर जे प्रमाण होतं हीटचं ते पेलवल्यासारखं नव्हतं.
हं, हं, हं. बरं.
म्हणून मी ते आता तिथं फक्त 9-10 महिने काढले आणि मी परत रिटर्न आलो, भारतात रिटर्न आलो.
अच्छा.
आणि मग तिथं एवढं कष्ट करण्यापेक्षा आपण जर कधी जमिनीमध्ये जर एवढा कष्ट केला तर निश्चितपणाने आपण चांगल्या पद्धतीने जगू आणि आपले मुलं बाळांसहित आपण चांगल्या पद्धतीने जगू शकतो.
हं, हं. चांगलं.
आणि त्या दृष्टिकोनातून मी भारतात परतलो.
अच्छा. हे सगळं करत असताना तुमच्या कुटुंबाची प्रतिक्रिया काय होती नेमकी? म्हणजे आधी टेलरिंगचा व्यवसाय, मग परत शेतीकडे आणि परत परदेशात गेलात आणि पुन्हा तिकडून परत आलात.
नाही, परदेशात जायला ते कुटुंबाचा ते विरोधच होता ना त्याच्यामध्ये, की एवढ्या लांब जायचं बुवा, त्यापेक्षा आपण इथं कष्ट करावं बुवा.
हां हां हां.
म्हणून मग मी शिवणकामाचा व्यवसाय, एक जातीवंत एक शिंपी समाजाचा पोरगा राहून एक ग्रामीण एरियातल्या खेड्यागावात त्याच्यात ती जी कपड्याची शिलाई जी मजुरी मिळते ती कमी भावाने मिळत होती.
हं, हं. बरोबर.
त्या दृष्टिकोनातून मी विचार केला की आपण शेतीकडे वळावं आणि असंही हलक्या स्वरूपाची जमीन, सर टेकडे वगैरे असं काही एवढं त्याला डेव्हलप नव्हतं, म्हणून मी तिथं पैसे टाकले आणि माझ्याकडे 1 रुपया नसताना मी दुसऱ्याकडून उचल केले मित्रांकडून आणि त्या पैशाची विलीमार्ग करून त्याला व्यवस्थित लेवल केली आणि जमिनीची लेवल करून आणि त्या जागेवरती ठिबक सिंचननी पाईपलाईन करून असं व्यवस्थित पद्धतीने शेतीकडे मी वळालो आणि शेतीला सुरुवात केली.
हं. अच्छा. हं. अच्छा. जमिनीचे. हं. शेती कामाला सुरुवात केली. बरं बरं. ह्या सगळ्या प्रकारामध्ये कृषी अधिकाऱ्यांची तुम्हाला मदत मिळाली असेलच, तर त्याचा अनुभव काय होता?
कृषी विज्ञान केंद्राचे जे डॉक्टर मिलिंद साहेब आहेत आणि डॉक्टर रोहित कडू आणि कीडवरती पंकज पाटील, परत हे जे त्याची जी टीम होती त्या टीमनी मला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करून आणि त्यांनी मार्गदर्शन करून त्या पद्धतीने धुळे जिल्हा कृषी अधीक्षक प्रकाश सांगळे, तालुका कृषी अधिकारी, हे जे सर्व डिपार्टमेंट आलं ना ते सर्व माझ्या शेतात येऊन मला दर महिन्याला 15 दिवसाला त्यांचे राऊंड राहत होते आणि त्या पद्धतीने मी त्यांचं ऐकून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी शेती करायला सुरुवात केली.
बर. हं. हं, हं. अच्छा. हं. मार्गदर्शन. अच्छा. सुरुवात केली. हां.
डाळिंब अशा मी असं पीक निवडलं की महाराष्ट्र राज्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये डाळिंबाचं त्याला फार भारतामधलं जे एक्सपोर्टला जो चान्स मिळत होता ते भारतातलं डाळिंब परदेशामध्ये एक नंबरचं क्वालिटीचं निघायचं आणि चविष्ट रुचकर असं लागायचं.
मागणी. हं, हं. अच्छा.
म्हणून या दृष्टिकोनातून आपण हे छोटे मोठे दुसरे उद्योग करण्यापेक्षा मग डाळिंबाचंच लागवड करावी या दृष्टिकोनातून मी पहिल्यांदा 3 एकरची लागवड केली साहेब.
बर. अच्छा.
आणि 3 एकरच्या लागवडीमध्ये मी थोडं थोडं क्षेत्र वाढवत वाढवत आपल्या परिस्थितीनुसार वाढवत गेलो मी.
हां, हां.
तर त्याच वेळेस मी विचार केला की थोडी का जमीन असे ना चांगल्या क्वालिटीची शेतकऱ्यांपर्यंत चांगल्या क्वालिटीचा माल पिकून आपण या डाळिंबाकडे एक्सपोर्टच्या दृष्टिकोनातून मी हळूहळू हळूहळू लोकांचं मार्गदर्शन मित्रांचं घेऊन आणि अशा पद्धतीचं मी चांगल्या क्वालिटीचं फळ पिकवलं.
हं. हं. अच्छा.
आणि त्या फळ पिकवण्या दृष्टिकोनातून आपल्याला 2 पैसे जास्ती मिळतील.
हं.
भारतात महाराष्ट्र राज्यामध्ये त्यावेळेस 2004-5ला साहेब शेतकरी मित्रांना सर्व माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आणि गुजरातमध्ये हे छोटे मोठे जे मार्केट होते साहेब, त्याच्यामध्ये हा जो डाळिंब हा 7, 8, 9 रुपयेच्या वरती त्याचा रेट नव्हता.
अच्छा,
पण ज्यावेळेस भारतामधला डाळिंब एक्सपोर्ट व्हायला, निर्यात व्हायला सुरुवात झाली त्यावेळेस बाकी चांगल्या पद्धतीने रेट मिळाले.
परदेशात जायला
पण त्या दृष्टिकोनातून डाळिंबाचं नियोजन चांगल्या पद्धतीचं, सेंद्रियचं आणि रेसिड्यू फ्री माल निघायला पाहिजे या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीचं ते नियोजन करणं महत्त्वाचं असतं.
करायला पाहिजे. डाळिंबाचं भार नियोजन तुम्ही कसं केलं?
भार नियोजन असंच ना, डाळिंबाचं झाड लागवड केली त्यापासून निंबोळी पेंड आणि सेंद्रिय खत टाकून असं कंपोस्ट खत करून तयार करून आणि त्या दृष्टिकोनातून आपण पुढे सरकलं, ते झाड लागवड केली.
बर.
ठिबक सिंचनने अतिशय चांगल्या पद्धतीचं कमी पाण्यामध्ये नियोजन कसं होईल त्या पद्धतीनुसार आपण त्या डाळिंबाचं संगोपन करून 3 वर्षा 2 वर्षापर्यंत त्या झाडाला आकार दिला, व्यवस्थित चांगल्या पद्धतीने घडवलं, झाड मोठं बनवलं.
अच्छा.
नंतर तिसऱ्या वर्षाला भार धरण्याचं नियोजन प्रोग्राम सुरू केला मी.
हां
भाराची झाडाची आकार देणं, छाटणी, जे काही मध्ये पालापाचोळा ती जास्ती काडीचं जे जास्ती जाळी पसरली असते त्याला व्यवस्थित कैची मारून व्यवस्थित चांगल्या पद्धतीची छाटणी करून आणि खाली जमिनीमध्ये ठिबक सिंचनच्या खाली जे काही रिंग पद्धतीने जे काही केलं जातं त्याच्यात कुजलेलं चांगल्या पद्धतीचं शेणखत एका झाडाला कमीत कमी 35-40 किलो शेणखत गेलं पाहिजे, 1-1 किलो 2-2 किलो निंबोळी पेंड गेलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सोडोमोनस हे जे काही बुरशीनाशक आहेत ते दिले गेले पाहिजे.
हां हां. तण असतात. अच्छा. बर. अच्छा.
आणि त्याच्यानुसार त्याच्यामध्ये टाकायच्या वेळेस जे काही तीच माती करून आजूबाजूच्या रिंग पद्धतीने
काय काळजी घेतली? हां
पोटॅश, मॅग्नेशियम हे काही जे लागतं ते अन्नद्रव्य सर्व व्यवस्थित पद्धतीने झाड मर रोग यायला नको या दृष्टिकोनातून सोडोमोनस असे वगैरे चांगले बुरशीनाशके टाकून आणि सेंद्रिय पद्धतीचं त्याला आकार मिळेल या दृष्टिकोनातून आपण त्याला झाडाचं संगोपन करणं, नियोजन करणं महत्त्वाचं असतं.
हां. बर. औषधाची फवारणी. बर. अच्छा. खतांचा विषय निघालाय तर तुम्ही मला वाटतं सेंद्रिय खताची निर्मिती स्वतःची अशी सुरू केलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सेंद्रिय खताचं अवघड आहे साहेब. बाहेर जर निघाला आपण त्या बाहेरच्या दृष्टिकोनातून इतकं मागण्याचं खत आणायचं, त्या दृष्टिकोनातून आपण एखादा कंपोस्ट खत टाकून जे आपलं जे कतरण वगैरे असतं, निन्नी टुपणी खुरपणी जे काही करतो त्याच्यातलं जे मटेरियल निघते त्या खड्ड्यामध्ये टाकून वेस्टेज त्या खड्ड्यात टाकून पाणी आणि त्याच्यात पाला पाचोळा टाकून त्याच्यात जर गांडूळ सोडलं तर निश्चितपणाने घरच्या घरी कमी खर्चामध्ये ते गांडूळ खताचं आपल्याला चांगल्या क्वालिटीचं उत्पन्न आणि खताचं नियोजन होतं आपल्याला.
बर. वेस्टेज. चांगलं खत. बरोबर
बाहेर आज गेलं तर कितीतरी मागणं, एक ट्रॅक्टरचं खत आणायला 5 ते 6 हजार रुपये खर्च लागतो त्याला.
बरोबर.
त्याच्यात आपल्याला फक्त झाडाला 1 किलो 2 किलो गांडूळ खत द्यायचं आहे आपल्याला, त्याच्यात काही जरा जास्तीत जास्ती प्रमाण वापरायचं असं नाही.
मग तिथं आपल्याला 2-3 टन आरामशीर खत मिळू शकतं, 1 टन 2 टनाचा तसं नियोजन आहेच आणि तिथं दिलेलं आहे.
अरे वा. अच्छा.
पण मी कंपोस्ट डायरेक्ट 30 बाय 30चा खड्डा खोदून मी त्याच्यात संपूर्ण टाकलेले मटेरियल जे काही वेस्टेज जाणार आहे ते मटेरियल त्याच्यात टाकायचं.
बरं बरं बरं, मला सांगा, डाळिंबाबरोबरच आणखीन काही पिकं तुम्ही घेता, म्हणजे फळभाज्यांची लागवड तुम्ही करता, तर त्याबद्दल सांगा.
अच्छा,
स्पेशली टोमॅटोबद्दल पण ऐकलं आम्ही.
डाळिंबाचं जे आहे सर, डाळिंबामध्ये क्षेत्र अटकतं, 7 ते 8 महिनेपर्यंत ते फळ निघत नाही. मग तोपर्यंत शेतकऱ्यांनी उपासमारी होईल. त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याचं प्रत्येकाचं थोडंसं 2 एकर 3 एकर असं कोण टमाटर लावतं, कोण कारलं लावतं, कोण गिलकं लावतं, अशा काकडी लावतं, अशा पद्धतीने त्याचा 8 दिवसाचा खर्च मजुरीचा कसा निघेल या दृष्टिकोनातून ते पालेभाज्यावरती थोडासा जोर द्यावा लागतो.
बरोबर, निघालं पाहिजे. बरोबर. पण मला वाटतं तुम्ही ते केलेलं आहे.
त्याच्यासाठी केलेलं आहे. मी संपूर्ण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो साहेब. मी लेक्चर तिथं जातो, मला शासनाचं काही मिळालं लेटर वगैरे की तुम्ही या टेलर साहेब तुम्ही या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल, त्या तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी तुमचं मार्गदर्शन ठेवलेले यशोगाथा आहे, तिथं तुम्हाला शेतकऱ्यापुढे मांडावं लागेल.
अच्छा.
अशा दृष्टिकोनातून मला शासकीय कृषी विज्ञान केंद्र, जिल्हा कृषी अधीक्षक ते आम्हाला आमंत्रित करतात. त्यावेळेस मी शेतकऱ्यांपर्यंत मार्गदर्शन करतोच.
बरोबर.
असं मी तिथं नियोजन करतो की डाळिंबाचं क्षेत्र तर आपण वाढवलेलंच आहे, त्याच्यात ते तुम्हाला पैसे मिळतीलच, पण 7 ते 8 महिन्याच्या कालावधीमध्ये शेतकऱ्याला उपासमारी भुक्या मरायला नको या दृष्टिकोनातून थोडंसं पालेभाजं काहीतरी तुम्ही टमाटे लागवड करा. आता नित्यनेम साहेब मी गेल्या 7 ते 8 वर्षापासून टमाट्याची नित्यनेम 2 एकरची लागवड असते माझी.
बर.
मी संपूर्ण प्रकारचा टमाटा लावून बघितला, पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्वालिटीचे व्हरायटीचे टमाटे आहेत.
बर.
पण त्या दृष्टिकोनातून मी संपूर्ण अनुभव घेऊन मी शेतकऱ्यांपुढे बोलतो किंवा शेतकऱ्यांना मी विनंती करतो की 1057 शिंजंटाची जी जात आहे साहेब, त्याचा चकाकी साईज चांगल्या क्वालिटीचं, मार्केटिंगला सोपं आणि तो टमाट्याचं जी जी कलर आहे ते फळ आहे ते फळ चांगल्या क्वालिटीचं 4 ते 5 दिवस टिकू शकतं.
बर. फळ. अच्छा.
असा मी एकच टमाटा पकडला, त्याचं उत्पन्न भरघोस आणि त्या शेतकऱ्यांनी मला सांगावं की हा टमाटा मला तू चुकीचा बोललाय बुवा, की त्याच्यात मी निश्चितपणाने शरण येणारच नाही चांगल्या क्वालिटीचा.
बर. तशी वेळच येणार नाही. बरं, मला सांगा, कारलं म्हणा, काकडी म्हणा किंवा टोमॅटो तुम्ही आता म्हटलं, ह्या सगळ्याचं उत्पन्न वाढण्यासाठी तुम्ही काही विशिष्ट प्रयत्न केले का?
सुरुवातीला कारलं लागवड केली साहेब.
बर.
कारलं आर्यन कंपनीचं कारलं 2-3 कारले मित्रांकडे शेतकऱ्यांकडे बघत जाऊन मी बघतो. मी तालुक्या जिल्ह्याला कुठेही चालताना रस्त्यादरी मला चांगली शेती दिसली, त्यानंतर मी तिथून गाडीतून उतरून मी ते चौकशी करतो, त्या शेतकऱ्याला विचारतो की का रे बाबा तू हे काय केलेलं आहे.
दिसली, चौकशी करायची. अच्छा.
त्या दृष्टीने मी बरेचसे शेतकऱ्यांचा अनुभव घेऊन मी कारलं म्हणून ही जात लावली तिथे.
अच्छा.
त्याच्यात आर्यन कंपनीचं 201 नंबरची आर्यन कंपनीचं कारलं आहे साहेब.
बर.
त्याच्यामध्ये एक 5 ते 6 इंचाचं कारल्याची लांबी असते, साईज असते आणि मार्केटिंगला त्याची काटेरी सुंदर प्रकारे त्याचं उत्पन्नाची बाजू एकरी 35 ते 40 टन माल निघेल अशा क्वालिटीचं ते कारलं मी जमवलं आणि पिकवलं आहे साहेब.
अरे वा. वा, बर,
त्याच्यात निश्चितपणाने कारल्याला मला पैसे चांगल्या क्वालिटीचे मिळाले होते.
चांगलं. त्यासाठी वेगळे काही प्रयत्न केले का तुम्ही?
आणि आता सुद्धा माझी लागवड उद्या परवाला लागवड मी करणार.
बरं,
2-2.5 एकरची लागवड माझी शेतीचं नियोजन गादीवरती सेंद्रिय खताची आणि संपूर्ण निंबोळी पेंड आणि शेणखताचं कुजलेलं शेणखत आणि अशा चांगल्या पद्धतीचं बेड वाथरून आणि ठिबक सिंचनने इनलाईनवरती तो प्लॉट मी तयार करतोय आणि चालू आहे तयारी माझी.
सुरू होईल. हां हां हां. अच्छा, बर.
त्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतोच की तुम्ही बाबा हो हे खत मारा, हे खताचा डोस भरा, ते कीटकनाशक मारा, हे बुरशीनाशक मारा. मी प्रत्येकाला मी जाऊन सांगतोच साहेब. मी त्यांनी बनसं त्यांनी ऐकलं बी नसेल तरी चालेल, पण आपल्याकडे जेवढं देता येईल शेतकऱ्याला तेवढं देण्याचा प्रयत्न करतोय.
आमची माती आमची माणसं.
आता तुम्ही मगाशी म्हटलं की वेगवेगळ्या गावाकडून किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुम्हाला चर्चासत्रांमध्ये, शिबिरांमध्ये बोलावणी येतात, तर त्यावेळचा अनुभव काय असतो? म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही जे सांगता जाऊन त्यावेळी तुम्हाला काय वाटतं नेमकं?
असंच एक शेतकऱ्याचा कमी खर्चामध्ये चांगला क्वालिटीचा माल निघावा या दृष्टिकोनातून आपण चाललोय बा. आपला माझा आरके टेलरचा माल एक्सपोर्ट झाला, लोकांना वाटतं आपला बीज व्हायला पाहिजे, मग त्याच्यात आपले जे काही आहे आपल्या हृदयामध्ये त्यांच्या पुढे ते टाकावं ना, त्या शेतकऱ्याला आपल्याबरोबर आणावं अशी माझी इच्छा असते आणि त्याला पण दोन पैसे मिळावं या दृष्टिकोनातून आपण ज्याला आणि या प्रत्येक 8 दिवसात 4-5 दिवसामध्ये मी शेतकऱ्यापर्यंत पोहोचतोच आणि त्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतोच की तुम्ही बाबा हो हे खत मारा, हे खताचा डोस भरा, ते कीटकनाशक मारा, हे बुरशीनाशक मारा.
हां, टाकावं. बरोबर. अच्छा.
मी प्रत्येकाला मी जाऊन सांगतोच साहेब. मी त्यांनी बनसं त्यांनी ऐकलं बी नसेल तरी चालेल, पण आपल्याकडे जेवढं देता येईल शेतकऱ्याला तेवढं देण्याचा प्रयत्न करतोय.
सांगतो. काकडीचं उत्पन्न सुद्धा तुम्ही घेतलं होतं, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो सर. काकडी मी वेलकमची संभाजी काकडी लावली साहेब. अतिशय सुंदर प्रकारची काकडी, 5 ते 6 फुटाचा वेल, मी वेल खाली न टाकता मी वेल डायरेक्ट तारावरती कैची लावून म्हणजे बांबूच्या याच्याने आणि तारीवरती ती कैचीने बांधली मी ती काकडी आणि काकडीचं अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मला मिळालं.
अच्छा, बरं.
मी फक्त एकच एक बिघाचा प्लॉट केला होता, एक अर्धा एकरचा.
अच्छा,
त्या अर्ध्या एकरमध्ये एक ट्रायल बेस म्हणून करावी बा, पण अतिशय चांगल्या पद्धतीची काकडी मला उत्पन्न 1.25 लाख 1.5 लाखपर्यंत मिळालं होतं मला.
बरं.
त्याच्यात 25-30 हजाराचा खर्च आला होता.
ते कोणत्या पद्धतीने तुम्ही केलं होतं ते उत्पादन?
मग त्याच्यात ती ठिबक सिंचनच आणि त्याच्यात ती बेड पद्धतीवरती प्लास्टिक त्याच्यात बेड तयार करून त्याच्यात कुजलेलं शेणखत टाकून त्याच्यात चांगल्या क्वालिटीचं सेंद्रिय खत आणि गांडूळ खत टाकून असे बेड पद्धतीने त्याला बेड मल्चिंग पेपर टाकून अतिशय चांगल्या प्रकारची काकडी आणि मी पिकवली, घेतली, सर्व ग्रामस्थाला माहिती आहे.
हां, ते जरा मला विस्तार करून सांगा ना. बर. हां हां हां. पण आता अजूनही ते सुरू आहे की फक्त तेवढ्यापुरतंच केलं?
आता ती त्यावर आता मी कारल्याचा 2.5 एकरचा प्लॉट तयार केला.
प्लॉट. हां.
आणि त्याच्यानंतर बुवा आपण आता डाळिंबामध्ये काय झालं साहेब, गेल्या 2 ते 3 वर्षापासून दुष्काळाचं सावट आणि त्याच्यात महाराष्ट्र राज्यभर संपूर्ण तेलाचं प्रादुर्भाव आणि त्या तेल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कानाकोपरे घासलेला शेतकरी गेल्या 2 वर्षापासून 1.5 ते 2 वर्षापासून मागे गारपीट झाली.
बरोबर. हो.
2013-14ला गारपीट झाली, 14 नंतर परत 15ला परत तेल्यामध्ये आला.
बरोबर. परत झालं. हो.
आणि महाराष्ट्र शासनाने जे काही चाललेलं आहे शेतकऱ्यांना वाचवा आणि त्या वाचवण्यामध्ये तो शेतकरी कसा तरी इकडून तिकडून पैसे आणून तो उत्पन्न घ्यायला तयार होतो आणि तो नियोजन करतो.
उत्पन्न घेतोय.
तरी सुद्धा मध्ये पावसाचं नियोजन, निसर्गाचा स्कोप, संपूर्ण गारपीट आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुक्यात सुद्धा संपूर्ण गारपीट करून तालुक्याला आणि संपूर्ण शेतकऱ्याला फारच नुकसान केलेलं आहे.
बरोबर. बरोबर. खूपच नुकसान झालं. बरोबर.
तर ह्या दृष्टिकोनातून शासनाने थोडासा निर्णय घ्यावा.
नाही, ते तर नक्कीच होणार आहे. मला वाटतं तुमच्या काही पुढच्या योजना आहेत या संदर्भातल्या, तर त्याविषयी सुद्धा आम्हाला ऐकायला आवडेल. पांझरा तलावाबद्दल तुमचं काही एक योजना सुरू आहे असं ऐकण्यात आलं होतं.
आमच्या साक्री तालुक्यातून जी नदी जाते ना वाहत, ती पांझऱ्या नदीचं तिचं नाव आहे.
बर.
आणि शासनाने मोठं धरण तिथं बांधलेलं, पांझरा कान तलाव म्हणतो त्याला, त्या पांझरावरती इतकं मोठं जबरदस्त धरण बांधून जे काही शासनाचं जे वेस्टेज पाणी जातंय आमच्या गावामध्ये संपूर्ण, मला काही नकोय, स्वतःला काहीच नको, शासनामार्फत फक्त मला गावासाठी जे वेस्टेज पाणी आहे ते वेस्टेज पाणी आमचा कायमकडाचा उजव्या हाताला जो तलाव दिलेला आहे, तर त्याला उजव्या हाताचा जो तलाव असा त्या डोंगराच्या पलीकडे टाकलेला आहे, तो तलाव गेल्या 50, 35, 40 वर्षापासून त्या तलावामध्ये पाणी साठतच नाही साहेब.
बरोबर. हां हां. अच्छा. बर. अच्छा.
इतका जबरदस्त तिथं त्या तलावामध्ये जर वेस्टेज पाणी शासनाने जर कधी टाकलं आणि गावाचा संपूर्ण प्रस्ताव तिथं मंत्रालयापर्यंत पोहोचलेला आहे आणि गावाचा ठराव संपूर्ण गावकऱ्यांचा निश्चितपणाने 5 ते 6 खेडींना त्याचा उपलब्ध फायदा होऊ आणि सुजलम सुफलम निळगार चांगल्या क्वालिटीचं पाऊस पडला नाही बी 2 ते 3 वर्षे निश्चितपणाने शेतकऱ्याला आनंदीमध्ये चांगला जगू शकतो, चांगलं पीक घेऊ शकतो.
हां हां. बर. हां हां.
अशा पद्धतीने थोडंसं त्या साक्री तालुक्यातला जो उजवा कान तो तलाव आहे त्या तलावामध्ये जर शासनाने जर तेवढं पाणी टाकण्याचा जर प्रयत्न केला, त्या तलावामध्ये जर पाणी गेलं ते कमीत कमी 700 ते 800 हेक्टर जमीन संपूर्ण जिवंत राहू शकतो आणि निळगार चांगल्या क्वालिटीचे लोक जगू शकतात, आत्महत्या करायची वेळ येणार नाही.
बापरे. ओहो. अच्छा. नाही.
आणि निसर्गाच्या स्कोपमध्ये कुठेतरी पाऊस पडत नाही आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माहिती आहे कान्याकोपऱ्यामध्ये पावसाचं जसं बीड, उस्मानाबाद, लातूर आहे तसंच आपला धुळे जिल्ह्याचा जो साक्री काटवान पट्टा आहे तिथं सुद्धा विहिरींना असंही थेंब पाणी नाही, तसेच लोक जगतायत.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर, बरोबर. पाणी नाही.
म्हणून माझी विनंती आहे शासनाला की त्याचा थोडासा विचार करावा आणि त्या डॅममध्ये त्या कायंकड्या तलावामध्ये पाणी कसं पडेल या दृष्टिकोनातून मी संपूर्ण गावामार्फत आणि विनंती करतो आणि त्या तलावामध्ये पाणी टाकलं की निश्चितपणाने शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो.
तलावामध्ये. नक्कीच. नाही, शासनाच्या वतीनं नक्कीच याचा विचार होईल आणि पुढच्या तुमच्या ज्या काही योजना आहेत त्या निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं अंमलात येतील अशी खात्री या ठिकाणी व्यक्त करतो.
माझं तरी मत आहे शेतकरी मित्रांनो की निश्चितपणाने थोडंसं त्याला जोडधंदा म्हणून एक टमाट्याचा प्लॉट, कुठेतरी काकडीचा प्लॉट, कुठेतरी कारल्याचा प्लॉट, कुठेतरी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं जर शेती केली तर निश्चितपणाने तुम्ही चांगल्या पद्धतीने जगू शकतात.
वेगळी नक्की.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं प्रसारण सोमवार ते बुधवार आणि शुक्रवार संध्याकाळी 6:30 वाजता. पुनःप्रसारण सोमवार ते गुरुवार सकाळी 6:30 वाजता.
पण या प्रसंगी तुम्ही आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना नेमका काय संदेश देऊ इच्छिता?
असंच मी जशा पद्धतीने मी प्रत्येक ठिकाणी जातो, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो, मला तरी 100% निश्चितपणाने माहिती आहे की शेतकरीची आत्महत्या करायची गरज नाही.
अच्छा,
ठीक आहे, निसर्गाचा स्कोप आहे, त्याच्यात ते तुम्हाला दिवस ते तसे काढावं लागतील, परंतु कमी खर्चामध्ये तुम्ही डाळिंबाची लागवड केली त्याच्यात आंतरपीक घेऊ शकतात तुम्ही.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही छोटे मोठे पालेभाज्याकडे तुम्ही वळू शकतात.
वेगवेगळे वळू शकता.
तुम्हाला आठवड्याचा बाजार कसा होईल, मजुरी कशी वाटली जाईल आणि तुमचा घराचा संसार कसा चालवता येईल, त्या पद्धतीनुसार माझं तरी मत आहे शेतकरी मित्रांनो की निश्चितपणाने थोडंसं त्याला जोडधंदा म्हणून एक टमाट्याचा प्लॉट, कुठेतरी काकडीचा प्लॉट, कुठेतरी कारल्याचा प्लॉट, कुठेतरी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं जर शेती केली तर निश्चितपणाने तुम्ही चांगल्या पद्धतीने जगू शकतात आणि दोन पैसे तुम्ही कमवू शकतात, असं माझी कळकळीची विनंती आहे, खात्री आहे.
खर्च कसा होईल? वेगळी नक्कीच खात्री आहे. नक्कीच. मला वाटतं रवींद्रजींनी आमच्या शेतकरी बांधवांना जो संदेश दिलेला आहे त्यामध्ये सगळंच काही आलेलं आहे आणि अशा पद्धतीने जर आमच्या शेतकरी बांधवांनी आंतरपिकं घेऊन किंवा जोडधंदा म्हणून वेगळी पिकं घेऊन जर आपलं उत्पन्न वाढवायचा प्रयत्न केला तर त्यांनी म्हटल्याप्रमाणे कोणत्याही शेतकऱ्यावर आत्महत्येची पाळी निश्चितपणे येणार नाही. आपण आज इथं आलात आणि आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना जी उपयुक्त अशी माहिती दिलीत त्याबद्दल त्यांच्या वतीने आणि दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
Thank you sir, नमस्कार.